ahmednagar महानगरपालिकेत कामावर उशिरा येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांची मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी चांगलीच हजेरी घेत त्यांना धारेवर धरले आहे.
ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे मनपा प्रशासकीय मुख्य कार्यालयात सकाळी 9:30 वाजताच हजर झाले. तर यावेळी बोटावर मोजण्याइतकेच कर्मचारी महापालिकेत हजर होते. हे पाहताच आयुक्त चांगलेच संतापले आणि त्यांनी सर्व विभागाचे हजेरी रजिस्टर ताब्यात घेत गेटवरच खुर्ची टाकून ते बसले आणि सर्व कर्मचाऱ्यांना धारेवर धरत ऑफिसचा टाइम किती आहे हे विचारत होते. शिपाई यांना 9:30 तर अधिकारी यांना 9:45 वाजेपर्यंत कार्यालयात हजर असणं बंधनकारक असतानाही अधिकारी कर्मचारी 10:30 वाजेपर्यंत कार्यालयामध्ये येत नाही हे पाहताच आयुक्त जावळे यांचा पारा चढला आणि प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांची हजेरी घेत चांगलेच खडेबोल सुनावले. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. तर प्रत्येक कर्मचाऱ्याकडून 10:30 वाजल्यानंतर आल्याबाबतचं लेखी कारण घेतलं. तर यावेळी उशिरा येणारे कर्मचारी, अधिकारी, प्रभाग अधिकारी, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिल्या. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.